चला या मग तुम्ही.
आजच्या महिन्याला या अजून बर्थडेला.
26 फेब्रुवारी.
26 फेब्रुवारीला.
हा, पुढच्या.
नमस्कार कर.
नमस्कार, नमस्कार कर.
बाई, नमस्कार कर.
करा. हा, नमस्कार. हा.
हे बघ चिक्की.
नमस्कार.
तिला विचार काय खायला काय आण.
चिक्की.
खायला काय आणू?
नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आता 8 दिवस झालेले आहे, 8-10 दिवस झाले इकडेच होतो गावाकडे. आणि तुम्हाला माहीत आहे 4-5 दिवस आम्ही तिकडेच होतो बाहेर गावी, त्याच्यामुळे चार पूर्ण आठ म्हणजे 9 दिवस झाले आज आम्हाला इथं येऊन. आणि बघा सर्व सामान वगैरे पॅक केलेलं आहे मी आता, बॅगा गिगा सर्व सामान वगैरे पॅक केलेलं आहे. हे बॅगा वगैरे भरणं चालू आहे. चला आता तयार केली ना आपली, झाली का सर्व तयारी? निघायचं मग? चला या मग तुम्ही.
आजच्या महिन्याला या अजून बर्थडेला.
हा.
आजच्या महिन्याला या.
बर्थडे आहे का?
हा, 26ला, 26 फेब्रुवारी.
26 फेब्रुवारीला.
हा, पुढच्या महिन्यात.
ते बघ तिनं काय आणलं.
बघू आता काय होतं. करू बाय कर एक वेळेस.
बाय कर बा, बाय कर.
बाय कर, नमस्कार कर, नमस्कार, नमस्कार कर. हे बघा सर्व आता निघायचं आहे म्हटलं 5-6 तास लागणार आम्हाला, त्याच्या हिशोबाने सर्व पॅकिंग वगैरे चालू आहे. एक वेळेस नमस्कार करा. हा. परत नमस्कार कर.
नमस्कार कर मामा.
करा तुम्ही, करा नमस्कार करा, नमस्कार करा एक वेळेस.
नमस्कार.
हा, नमस्कार भारी पडला असता काय बरे पडली असती तू. साहेब निघायचं.
मा बर्थडेला पुढच्या महिन्यात.
तर चला निघूया आता, थोड्या वेळातच निघायचं आहे मला. सर्व तयारी झालेली आहे, सामान वगैरे पॅक केलेलं आहे.
चष्मा वा.
आता कसं निघायचं म्हटलं की थोडंसं राहतेच गडबड, घाई गडबड, तरी जवळपास झालेलं आम्हाला 10:15 झालेले आता. आणि आता निघायचं इथून. 5 तास लागणार जवळपास आम्हाला. हा हो. हा, विशेष म्हणजे आज आता पण तुम्ही पाहिलं असेल की आजी इकडे होती खूप दिवसापासून, पण आजी पण आपल्यासोबत येत आहे आता. तपोनला निघणार आहे आम्ही, थेट जाणार आहे आता तपोनला.
पॅन्टी कोणाची? अरे पाय.
तर निघायची तयार चालू आहे सर्व, काय लागत आहे. ए बा, परी पाय लागले, परी पाय लागले आज.
लवकर या आमच्या घरी, हा.
अरे रांगा खाली बघायला पहिले.
पाणी घ्या, औषध घ्या.
चला निघा, सर्व तयार चालू आहे. मला देख पा हा, देला. किती गोड परी आहे बापा हे.
लवकर.
त्यासाठी जाणार लवकर. चला झालं सर्व थैल्या पॅक.
हाव. आजी.
आजी, आजी.
बाप्पा करताय.
आजीचा आरामशीर आहे बाबा, थोडं देव दर्शन घेत आहे आजी पण. आजी चला चला, आजी दर्शन घेत आहे देवाचं, कारण आजीचं गुरुबाबाचं दर्शन करणंच आहे आजीला, त्यामुळे सर्व दर्शन करताय. आणि विषय पाहिला असेल तुम्ही की आजी आजपर्यंत कसं इकडेच होती 4-5 महिन्यापासून, पण आजीला आम्ही सोबत घेणार आहे.
हो.
आजीची इच्छा झालेली आहे शेवटी की चला बा आपण पण या तपनला.
हो.
<clears throat>
येऊन राहिले.
चला.
तर तुम्हाला माहीतच आहे केव्हा आजी आली होती. तर जेव्हा <clears throat> आपले मामा मामी आणि ओम भैया कोमल ते सर्वजण जेव्हा इच्छापूरला गेले होते तेव्हा रामला वगैरे असं ते कोण नव्हतं घरी, तर मग 4-5 दिवस राहणार होते बाहेर, म्हणून मग आजीला बोलावलं होतं.
हो. आता आजी राहणारच ना.
त्याच्यामुळेच आजी इकडे आली होती आणि आजी आता आपल्यासोबत येणार आहे परत. चला मग आजी करा पटपट.
हो, चला.
हां नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
हां चला मग निघायचं आम्हाला आता. जवळपास 8-10 दिवस झाले फिरत आहे आम्ही. 4-5 दिवस झाले. कालचा पण पाहुणचार झालेला आहे इथं. सर्व जेवण
हा?
झालं का?
गोड तिखट खारट तुरट सर्व पावडर पाहुणचार झालेला आहे.
लई गडद झालं. जय कर.
बघा पर्यंत पाय लागले आजीच्या डबल. चला पाय लागलेला आता सर्व दर्शन झालेलं आहे.
काय मग माझं
आणि मी लागले आजीच्या पाय, पण आजी वगैरे सर्व सोबतच आहे, तिच्यानं पाय लागायचं काम नाही.
मग तुला कार्टून घेतलं
द्यावर आजी
कोणतं दे कार्ड.
पाय हो.
कार्ड, आधार कार्ड राहिलंय ना, घ्या आधार कार्ड द्या.
हो कार्ड, आधार कार्ड लागेल ना.
मोठ्याचं राहिलं.
हा पहा आता दुसरे पैसे येत आहे. पहिले पैसे खाऊचे दिले, आईनं दिलेले वापस दिले आजीचे पैसे आता आजी.
हा, 10 रुपये देते.
हा बघा आजी पैसे देत आहे, खाऊचे पैसे देत आहे.
हा, हा, हा,
पहिले पैसे दिले आईनं, आता देत आहे आजी.
हा हा, 10 रुपये किती? 10. हो तुला. हा घे बाय, हा बाय. हा त्याला काय. हा
हो चल घे परी. अरे ते विमानाचं तिकीट आहे आता फाडलेलं, पैसे दे सोडून.
अरे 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 अरे. हा हा हा
अरे द्या खाऊचे पैसे द्या परीचे.
हा हा बा, आजी 10 रुपये दिले. अरे हो, हा बस झाले.
आजी देत आहे परीला, कारण सोबत आजी पण त्यामुळे दिलेलं आहे.
हा बा, 10 रुपये दिले. हा धरी 100 मा आत्याने दिले 100.
हा आजीनं दिलेले
हा, हातात फिरा
ते तुमच्या पिशवी अक्काचे फोटो येते देऊन टाक अक्काजवळ.
कुठे
पासपोर्ट काढलेले तुमच्याजवळ दिलते ना
आहे का माझे? हा, असेल.
फोटो
हा
पासपोर्ट फोटो काढलेले आहेत का? असं काही काम पडत नाही म्हणा, काढलं काम पडलं तर.
काय ते कामासाठी काढायचे होते, ते कामासाठी लागत होते.
हा
हो तर मित्र आमचं सर्व झालेलं तयारी.
आता पैसे आले की देईन मी आता. हा
पगे पगे माहिती
हो पग आजीला
मुकाय हा
माहिती पगे पगे माहिती.
दे, आजीला प.
वागोपले वाणी.
अरे बा फोन चालूच राहणार.
फोन करत जा म्हणा, बाय करत जा म्हणा मला.
आता मोबाईल दिलेला घरी, त्याच्यातून फोन लावत जा कंटिन्यू.
हा बाय बाय. हा चिक्की चिक्की आणू तुला,
आणि सिम पण बदलून टाकते मग काम पडलं तर.
चिक्की
चिक्की आणू तुला चिक्की.
चिकी चिकी नाही खाऊ पोरी.
आहे मी इथंच.
चला मित्रांनो झालेली आमची सर्व तयारी. हे बघा बॅगा वगैरे भरलेल्या, आजी सर्वात पुढे निघालेली आहे. निघत आहे आम्ही. इकडेच करा बाय आम्हाला.
बाय.
चला हो हो परीच्या बर्थडेला बघतो आम्ही.
परीच्या बर्थडेला या नक्की.
ठीक आहे चला बरं. बापा खाऊचा प्रोग्राम आणखी ठरल्याच नाही, चालूच आहे खाऊ.
हो, फोन लावतो तुम्हाला पोचल्यावरती. चला, निघायचं आहे आम्हाला.